हे बघा नाश्ता करतो आणि हे बघा जंक फूड खातात, जंक फूड. मी ह्या खाल्लं हेल्दी फूड. आणि काय खातात?
खावला नाही पण टाकला नाही पण खाली.
जंक फूड खातात. हे बघा तेलकट, सकाळी सकाळी तेलकट कसा काय खातास तुम्ही?
संकेतची आधी ते ठेवला ना बाजूक काढ.
माझी नाही जाते, आईची आहे ती.
हा, गप बसा.
खोटा बोलायचा ना.
आईची बघा.
अन्नार खोटा बोलूचा नसता अन्नार.
काही.
मी या खाल्ले मित्रांनो, हे बघा ऑर्गॅनिक पपई.
तो पण ऑर्गॅनिक खावलो ना, तो टाकल्या.
अरे मग मगाशी खाल्लं मी फाफडा. उप.
ओ ओ ओ ओ.
तर चला मित्रांनो, आता आपण तुमका सांगितल्याप्रमाणे आता आपण जाता मांजराक रेस्क्यू करू, कारण मांजूर पडला विहिरीत हा, तर तेका आता रेस्क्यू करूचो. आताच आमका समजला, पण नाश्त्याक बसल्यावर समजला, तर म्हटलं नाश्ता करूया आणि नंतर जाऊया मांजराक रेस्क्यू करू.
कोण एवढं खातो?
ए रेस्क्यू टीम तयार तयार आहे ना? रेस्क्यू टीम तयार आहे ना? काय आता पोटपूजा करा, आपल्या खाली पण उतरूचा लागा तेका काढूक. पण आज
आम्ही काय करूया माहिती हा? तुमका उलटो करूया, पाय धरूया, तुम्ही जाऊन काढा.
माझ्यावर खाली तर येऊ नको. येणार आता काय काहीतरी करूचा लागा.
येऊ शकत ना.
आईक घेऊन जाऊया, आई काहीतरी ते आपल्याला आयडिया देत. चला खावा पटापटा, बिचारा वाट बघता आपली हा. कोण नाही त्याका वाचूक जायता, आपल्याकच वाचू जा. हे बघा अर्धी रांगोळी तशीच ठेवून आता आम्ही चालला. काय गो काय आला? हे चल चल दादा, तुकाच उतराचा, त्याचा चप्पल घालून काय रे बाबा खरंच. काय ना जाऊया गो, आहे ना मधनं जाऊया. अरे तकडी बघूया आधी कसा कितपत, मग आपल्याला समजत काय घ्यायचं आता. आहे ना जाऊया गो? हा आहे ना? तसा नाही, मला फिरान जाऊया की काय तकडनं.
पावडर पण लावलं नाही तुम्ही.
हायनाच वाट. अरे अकडनं ही काय हायना पण जाऊ शकतो. काय झाला तर बस सगळा. हे बघा ही विहीर असा काय झाला बघा त्या विहिरीचा. आणि मांजूर पडला म्हणतो तो, बघूया आता काय हा काय. होय ए दादा, ह्या करूचा लागतला. बादली आणून ट्राय करून बघूया आता कडनं सोडून, पण कस राहुला बघ आता. आणि त्याच्यावर पण उभ्या राहावाक नको आता. बघ श्रावणी, तर आपण खाली पडू शकतो आता.
पडतला आणि जागाच खया काय ना त्यासाठी खा त्यासाठी.
थांब थांब, मी काहीतरी करतो. बादलीनी रशीचो फक्त इंतजाम करा.
कोण नाही करतला म्हणून तुका सांगलेला होता.
अरे बादली मिळत नाही ना वहिनीकडनं, आणूया थांब.
अरे पण ते टाकणार कसा तिकडनं?
तकडना तो विषय कसा माहितीये, हकडना झाला काहीतरी करून झाला असता, पण तकडना ना. अकडे बघा, अकडे बघा, आमचं बघा. हकडना झाला तरी कसा तरी ते का टाकून झाला असता बालडी. तकडना कशी टाकणार? तकडे जागाच खया भोवतारी.
पण बिचारा काढूक तर भया. आणि श्रावणी याच्यावर पण काय राहू हे वाशे पण हे झाले असतले ना.
ते वाशांवर काय तकडे पण अंदाज येणार ना सगळं ह्या तो बघ.
हो, तर असं सगळं घसरलेलाच आहे सगळा. काय करूया बघा बघा, डोक्या चालवा. ओ भाऊ, मांजूर पडला ना, बादली सोडून बघूया. जिवंत हो. रशिया काय मोठी रशिया.
पण तो येऊ का बालदीत
बघूया तरी, ट्राय करूया.
ना त्या साईडचा.
त्या साईड नको, त्या साईडीकच हा.
मी याच्यामुळे ना पुढं त्याला दिसत नाही काय कितपत जागा आहे.
हो.
हो.
म्हणजे वर इला कसा पण एवढा?
पोहतच.
नाही नाही,
काय वहिनी? हो, ता त्यांना सांगतो.
त्या काय करूया माहिती, अकडी बादली सोडून तर पोहत अकडी आता काय बघूया.
होय.
अरे येतच दादा.
हे परत, अरे परत पाण्यात खेळ टाकणार आणि ऐकून पण नाही ना, आणि कायच नाही.
आणि हय गवतामुळे काय समजत पण नाही हा.
त्याच सांगतो आणि हे पसेरे बेकार.
सचिनने बघला या माणसं त्यांच्याच आहे ते मला आमचं ना वरील.
काय
तकडी कटड्यावर बसला वरती हा.
राहण्याक आधार नाही ना, उभा राहू पण आधार नको कोणाक तरी.
काहीतरी पहिले
आशेन बघतात आपल्याकडे.
तर काही जागा होती.
वाटव कंडम.
हा.
नाही नाही, वाशा बाहेरून
शे वाशर रवाकच नको हा.
बाहेरून टाकेल.
बघित पण नाही वर. तर बघूया बादली सोडून ह्या साईड काय आता काय बघूया, कारण कसा माहिती त्या साईड का आपण उभे राहू शकत नाही आहो, कारण त्या सगळ्यांना ह्या नुसता गावात दिसता एवढा नाही, ह्या बाजून अशी ही हा त्याच्यावर त्या गावात बाहेर इलेला, त्याच्यामुळे त्या साईड का जाऊ शकत नाही. तर अकडी बादली सोडून ताजा अकडी इला पोहत तर काहीतरी ऑप्शन हत का बाहेर काढूचे, नाही तर काय बघूया काय करता येत आता.
कोण बोलवलेला.
हे बघा, ही अशी रशी मिळाली तर आता बादली सोडून बघतो आता काय होतं तर बघूया, तुमका दाखवतो काय तर. रात्री पडला वाटतं ना आता.
अरे पण लय लांब आहे.
नाही नाही, तू फक्त टाक, मग मी तुका डायरेक्शन देतोय. मग तशी हळूहळू मग उडी मारल्यानंतर बादलेत.
तू काय जवळ नाही त्या. हो मला बालदी.
वहिनी, पाण्याच्या कडेच जायचा जरा तो खड्डे टाईप हा.
रशी फेकू तुझ्याकडे? बादलीक बांधून तर ट्राय तरी करूया एक पहिलो. हे घे.
अरे बालदी तिथे रशी पण ही हा.
अरे ही त्याची सोडून आणलं.
काल्पनिक विहीर, कल्पना से परे की सच्चाई जानिए, मानिए और पहचानिए ये कौन सी विहीर है.
आमचा काय ठरला माहिती आहे, ह्या साईडने ना तिकडे विहिरीच्या साईडने उभे राहू शकत नाही हा. तर अकडनं तुमका दाखवते, थांबा. बघा रशी आणला. हे दादा उभो आहे ना थंय ना बादली सोडूची, पण ता झाला सगळ्या ह्यानी जाम.
खाली परत येऊन तो आहे.
काय हा ओंडको दुसरो.
हा.
बघा दादा साफ करूचो अकडी प्रयत्न करता. थंय ना बादली जर खाली गेली तर ती बरोबर त्या दिवाळाक घासान जातली, नाही तर ता कसा ता उडी मारणार नाही. तर बघूया काय होता आता. आता आमचो विषय काय झालो हा, आता दादा थंय ना ह्या करताना थंय ना बादली सोडायची, पण थंय आता प्रॉब्लेम काय करता, हे दोन वाशे आहेत ना ते प्रॉब्लेम करतात, कारण थंय दिवाळाबरोबर हा काठीवरून नाही येऊचा.
पाणथळ काठीवरून येत त्या, काठीवरून ये.
त्याका पिशवी लावून बघूया पुढे गळाक.
काठी वरून का?
असं नाही, काठीवरचा हे करून घे.
नाही येणार.
ए, काठी वरून का बघ.
नाही ना, ह्या करूया भाऊ, त्या गळाक वरती नवीन पिशवी टाकूया की.
अबे अशी काठी टाकली समज.
काठी जाऊ दे, काठी थंय जाता तू.
बघ तरी टाक बघूया. कर खाली. या साईड का, या साईड का. हां हां, जरा खाली कर.
हा या.
काठीवर ना नाही येणार दादा, ऐकलं.
काय
त्याका पिशवी बांधून बघूया.
त्याका बारडी बांधा होई होती.
नाही, घाळाक पिशवी बांधूया काय पुढे वरती.
पण ते हेच त्या पिशवी. आणि पिशवी धळ पण एवढं आणि माणसं.
रुंदा हो, मांजर मोठा. कधी रात्री पडला वाटतं ना भाऊ?
काय माहिती कधी पडलं, काल कधी पडला.
कल ना, कल सकाळी.
ही इले तिला तिथं लक्ष गेलं. उलटो का रे ते बारीक आता खाली बघ.
नाही पण त्याका ती पिशवी पण फाटकी आहे ना.
त्याका काहीतरी बांधा काय. कळताय कळताय येता साफ करे बाबा माझा. आणि पोरंग नाकडे कुठले पाय देऊ नको. सगळी कुसलेली होती नाका.
शे ते अकडी उतारतात नाही खया.
हे अहो का ह्या येऊ का आधार नाही ना.
ए बालदी कुठे आहे ती बालदी बांधलेली हा.
खेका नाही. ती रशी आणून दिलंय वहिनी, बादली आहे छोटी अशी. देवा बघूया ट्राय करून.
सचिन
मग ह्या साईडला
हा बरोबर तुझ्या हाताच्या त्या साईड का
काय ह्या साईडला हे जायचं
नाही, पण बादली तरी टाकलं ना थंय त्याका जवळ हा. उडी मारल्यान जर ना तर बघूया.
उडी मार
तर आता घाबरला असताला, काल रात्रीपासून काय खाल्लं नाही, काल सकाळी म्हणता ना काकी, काल सकाळपासून काय खाल्ल्यान नसताला आधी
सकाळपासून नाही.
ऑलिम्पिकचं मा
बिचारा. बाकी काय ना उगा ते मरात मग आता. आता बघूया, बादली बांधून एक प्रयत्न करता, कारण घळ सोडून काही उपयोग नाही, कारण आता घळाच्या एका ह्या करून येणार नाही.
ह्याच्या बाजूक कर व्हायचा त्यांच्या.
आता निदान बादलीत जर उडी बिडी मारल्यान तर आता बरा पडात त्याका काढू.
सचिन नसं सचिन
तुझ्या तो ह्यो तुट्टा काय बघता आम्ही. हा
सगळे त्याच्यावर
ह्यो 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 जो ना ह्याच्यामुळे जरा बादली जाऊक जरा अडथळो.
बांबू हे जाम चालू.
तो एकामेकार असतले ते ऐकलं.
हा
ह्यो मोठो देव काय सांग माका तुझ्याकडे
नाही जाऊन मोठं देऊन फायदा
फायदो नाही ना.
ह्यो पडत
तो पडा तो वाईच आणि आणि ह्या कर मग तो पडतलो. हलवते का तसो
पडून
पडतलो पडतलो, ए पडतलो दादा पडतलो, त्या साईडने पडतलो, त्या साईडने, त्या साईडने पडतलो. जरा जरा मगाशी वर केलंस ना, उचललेलंस तसं उचल. हा पडलो पडलो, जरा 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 थोडं तकडी तकडी चढलो त्या साईडीक. हा तो उचल बघूया खालना असो, खाली दांडो टाकून. हा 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 अजून हलव तसोच तसंच उचल.
ही काठी बांधूया ह्याच्यात जाय.
थंय ब त्या कोपऱ्याक अडकलो जरा असो थोडं थोडं आणि पडतलो आता, पडत इलो. त्या साईड का काठी जाता का बा तुझी जरा थोडी कॉर्नर का राहुलो आवाज
आता जायत काय येत नाही म्हणून काका
बघ कसा ता तो उचलल्यावर कोकर खाल ना. हा खाली टाक काठी त्याच्या.
नाही उठले.
हा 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 होय माय तो जरा वाईस कॉर्नर का राहुलेलो उचला
हा दगड हा.
नाही नाही तो वासो ना एक ती फाटी बिटी बादली बिदली सोडताना नाही तर तो लागतलो.
उगा असं लांब करूया.
हा असा पण ठीक हा, पण ती फाटी त्याच्यातनं जाऊ काही ना, तो वासो मध्ये या
ह्या बरोबर आहे. नाही नाही, पुढे टाकायचो.
उडी मारीत ता.
उडी कसं मारत
कडे कडे घेऊ का टाकून त्याका.
कसो कॉर्नर का वायच रवलो होतो बघ, हय रवलो बघा मित्रांनो. ह्या साईड का थोडं या ना, ह्या साईड का एवढंसं रवलं फक्त वरती.
एकदम लांब हा.
मग ह्यो पाडवण्याचं कारण कशाक आहे ना, फाटी किंवा बादली ना आपल्याला व्यवस्थित खाली सोडता येत. दादा पडतलो आता तो का वरती पण करूक गावत नाही ना. हा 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 झालो पडतलो. नाही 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 मांजर तकडी आहे.
मांजर नाही निघाला.
जरा ढकल जरा ढकल. हा पडतो. हा मांजूर उडी मारतला ह्याच्यात ऐकलं.
हे
हय का अजून?
हा, आता उडी मारून बाहेर इला. हय येतला आता, हय फाटी सोडला ना याच्यात येतला मांजूर.
बांबू लटकता इल्लो बांबू.
हा बांबू नाही, मांजराक नाही लागलो.
हय तो बांबू लटकता म्हणजे मांजर त्याच्यावर येऊ शकता.
उभो
ये ये
केवढा आता ट्राय केल्यानंतर येऊ शकता, पण थंयच घाबरला ना.
ये माझा हे दांडका का टाकू दे.
आता सोडूया काय बादली थंय ना
नाही नाही तुका बांधाया आणि त्याची सोड बुटी.
ही फाटी.
हो
हा तसाही झाला, कारण हे दादा उडी मारतला आता, आता मारला ना त्यांनी उडी.
अरे जाते
काय माहिती इथे कमी आहे जागा.
तो नाही ना काढू गावतलो तो.
नाही ना, तो त्याच्यावर बसलो.
मग अकडनं बाहेर ना सोडून बघूया. उडी मारल्यानंतर मारल्यान रे.
हा
असं एवढं लांबून
हा रशी हा मोठी आपल्याकडे.
तकडे लाकडं नाहीत ना, तकडं सोडायची नकडे घ्यायची आणि
मग ती दादा घाळान घेऊची लागा तकडी.
हा ती काठी घे, काठी घ्या बांधाया, नाही उभा घामागून टाकणार
काय म्हणता?
तकडे टाक.
डायरेक्ट वाशाच्या आकडी टाक दादा, मधना नको, गॅप मधना नको.
हा जाऊन दे तकडे. थांब थांब घरी आली
आता बघता फाटी टाकता.
हा ठीक
हा हा सोड सोड खाली सोड, येतला आता, येतला ऐकलं. सोड खाली, सोड खाली.
दोरी
हा थांब, हळू हळू करा, थांबा. सोड सोड खाली सोड. तर लपतं खय आणि खाली सोड, खाली सोड जरा जरा. या तर फाटी येत आता, जरा खाली सोड दादा. हा चल. अरे फाटी येत ये,
लांब हा.
उडी मारू शकता पण घाबरला.
हा जरा इकडे जरा दाखव, ती काठी असती ना जरा त्याच्यावर.
थांब थांब थांब, ती काय
काठी जाऊन दे त्याच्याकडे.
हा घळत टाका, घरात बसून येता काही.
नाही गळ्यात एवढं असं येत नाही ते.
हा जरा हा हा
जरा ताणून धर तुझ्याकडे. हा तशी ताणून धर. हा
कसले प्रयत्न चालले आहेत बघा.
चल बस. बघ बसता काय.
जास्त काय
का बो कसा ता?
दगड मारू होतो वरना बसला असता बसला असता.
आता पूर्ण फाटी त्याच्याकडे गेली आहे.
हाड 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 हाड.
चल जरा खाली सोड.
दगड मारूया.
दगड मार बघूया. बस.
या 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 या.
भाटी बरोबर आता बाजू का त्याच्या.
ये.
मोबाईल मला मागे ठेव.
या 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 या.
चल.
ये या या.
या.
या ये या.
या या. हा हा ठेवते.
या या या. या या. हा.
चल. त्या मरता बघ.
खाली गेला.
आणि ठेवतो ती.
प्यावता. हो.
पाण्यात टाकू, पाण्यात सोडू.
हा.
सोडलेली जा.
उतर खाली उतर, इकडनं
उतरू.
हा हॅलो. मांजूर काढता आम्ही याव.
चल ये दाखव. दादा तू मांजर बघ तिकडनं.
पण बरोबर आणलं.
बोल.
हैसून बघ, हैसून
कोण नाही बोल.
ते बाजून ती.
हे बघ, तो बांबू आहे ना, ए
काय काय?
हा.
तो टाकलं त्याच्याच समोर.
हॅलो.
तो पडलो जातो.
हा.
नाही नाही, यो यो यो.
हे बघ, जर या साईडला टाक.
आहे ना होय.
हा
हा आता करू लागले.
आता काहीतरी परत उडी मारली.
हा, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे,
हा.
मोबाईल मागे टाक.
जाऊन दे, लांब जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. हा बस, मला ये आता. बा टोपी वर टाईट ठेव, भिजू नको, पाणी भरता सगळा बाटली.
बाजूक त्याच्या फाटी ठेवलेली आपण तर हलत नाही आता ना विचार कर.
हा काम येतं का माहिती त्या समोर आता ये
या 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 या.
पाठीत काय मासो ठेवू काय?
होय काय मासू माहिती आहे ना काय एक तर
ये ये रे,
भाकरीचे तुकडे वगैरे काय?
नाही त्या संकेतला सांगते.
आता घाबरला.
चल लाव.
ये
ए मागे जा, मागे जा.
चला तर आता आम्ही एवढे बांधून ठेवता वरती त्या खांब्याक
आता काय टाकतो बघूया बघूया.
कारण आपल्याक बघून ते घाबरत असतात तर सगळे गेल्यानंतर
दरी दोरी
हा आवाज बघूया
नाही नाही,
आणि नंतर मग
भुतूर येता का.
उतरा फाट्यात उतरत त्या.
त्या बघूया मांजूर येता का त्याच्यात ना.
ये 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 हो बाई.
उतरा येतला तवा आता गपराव गपराव गपराव
डोक्यावर काळा आहे ना,
नाही
नाही.
डोक्यावर.
तर ह्या बघा त्याका आता बादली ठेवून दिला होता ह्या. तर आता ते आम्ही आता आहे ना जात आणि थोड्या वेळाने येऊन बघता.
भुतूर गेला ना तो उतरा.
त्याका येवचा असला तर येत,
आमका लाजत असला तर
आमका लाजत बिजत असला. भाऊ ऐकला मध्येच तुम्ही लक्ष टाका. श्रावणी हेका काय पडली आहे काय बघ.
मग कोणता येईल?
होय आरामात बसलो हा. थंय तुमच्या बिरादरीचा माणूस.
तुझ्या आवाजान तरी येतात येतात बघ.
चल बघ चल.
हा देता मी त्याका सांगलेलं, मी सांगलेलं.
कंटाळलो त्या बायको.
चला बघूया, थोड्या वेळाने येऊन बघूया. हा तू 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 तर जावत नको, तू लय लांब राहू, समजलं ना?
तुझी मैत्रीण आहे थंय जा.
ते पडले त्याका बघूचा की हय थांबूचा? काय गो, त्याका हाक मारा जावा जरा, त्याका सांगा बादलीत बसा तुमच्या भाषेत. लय प्रयत्न केले पण ता काय आतमध्ये बसत नाही. आता थोड्या वेळाने जाऊन आपण बघूया, कारण आता एवढी सगळी माणसं असल्यामुळे जर भुजाला बिजाला असला आणि
सुकाट टाकून कोणत्या देवाचं ठिकाण असल्यामुळे
हा देवाचं ठिकाण असल्यामुळे थंय आपण काय असं मासो वगैरे काय किंवा असं सुकाट वगैरे टाकू शकत नाही. बघूया, भाई पूजा करून घेता तुळशीची. ह्यो बघून घ्या पेंटर, कोणा वय असलो तर सांगा.
ऑर्डर प्रमाणे पेंटिंग करून 1000 रुपये per day.
पेंटिंग करून मिळेल. Per day. रावणे रांगोळी वगैरे काढला ना भारी कडक. 1 आवर्स मांजूर हाय तिथे आहे, टोपली पण आहे तिथे आहे, अजिबात चढला नाही आतमध्ये. काय सांगायचं मांजरा किती आहे खोटे गुण. गो तुका बाहेर काढायचा कसा? I think त्या टोपली सुखाची वाट बघता दादा.
सुकाचं काय विचार आता?
बघूया परत जाऊच्या आधी तकडी, परत गवदक जेवक जाऊच्या आधी जा फेरी मारून येऊया आणि बघूया. बघा शेवटी आता फाटीवर काढला, अजिबात इला नाही आता आतमध्ये. आणि ता तसाच आता बघा, आता अकडनं परत त्या साईडीक गेला. आता तुम्हीच काय तो पर्याय सांगा की ह्याका कसा काढायचा बाहेर आता. काय ह्या असाच रावला तर ह्या मरतला. आणि कसं उतारणारो कोण नाही हा खाली. आणि कशी ही ही जी बॉर्डर आहे ना ती बेभरवशी बॉर्डर आहे, ती अशी खचता खाली जागा. तर फाटीत जरा उडी मारला आणि दिवाळावर उडी मारली होता वरती. आता काय करणार?
उडी मारून ते परत ह्याच्यावरच पडले.